नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही आर्थिक समस्या आणि कौटुंबिक कलहातून जात असाल तर मग श्रावणातल्या शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रत करा आणि तुमच्या समस्या संपवून टाका. शुक्रवारी वैभवलक्ष्मीचं व्रत पूजा केल्यामुळं आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होते, धनाशी संबंधित त्रास दूर होतो आणि नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा लाभ होतो. त्यामुळे श्रावणातल्या शुक शुक्रवारी वैभवलक्ष्मी व्रताची पूजा मांडणी नक्की करा. आणि हे व्रत श्रावणात कसं करायचं, पूजाविधी कशी करायची, नियम काय, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. हे हे व्रत महिला, पुरुष, कुमारिका कोणीही करू शकतं. असं काही नाही की याने करावं त्याने करावं. वैभवलक्ष्मी माता व्रत हे सगळेजण करू शकतात. हे या ग्रंथावरच लिहिलेलं आहे बघा. सुख शांती वैभवलक्ष्मी प्राप्तीसाठी अद्भुत चमत्कारी असा हा ग्रंथ आहे. आत्तापर्यंत मी सुद्धा वैभवलक्ष्मीचे बरेचसेच व्रत केलेले आहेत. तुम्ही नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगदी सोपं आहे, पूजा मांडणी पण खूप सोपी आहे. या सगळ्या वस्तू आपल्या घरामध्ये असतात. कसं करायचं काय सगळी माहिती मी तुम्हाला देते. नियम पण सांगते. नियम फारसे नाही आहेत, पण महिलांनो हे व्रत जे आहे ते तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. एकानं व्रत केलं, बाकीच्यांनी पूजा केली तरीसुद्धा चालते. तुम्हाला काही अडचण असतील, आर्थिक अडचणी असतील, शारीरिक मानसिक अडचणी असतील, घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण होत असतील तर हे व्रत जे आहे ते तुम्ही करा. खूप फलदायी व्रत आहे. कर्जाच्या बाबतीत असेल, कुठे पैसे अडकलेले असतील तर हे व्रत जे आहे ते अतिशय फलदायी आहे. यासोबतच नोकरी समस्या, संतान प्राप्तीच्या समस्या, नवरा बायकोचे भांडण असं काही असेल तर महिलांना हे व्रत करा. शंभर टक्के तुम्हाला त्याचं फळ मिळेल. फक्त मनापासून करा, सांगितल्याप्रमाणे करा, सगळी माहिती देते. तर तो सगळ्यात पहिलं बघा, तुम्हाला हा वैभवलक्ष्मी माता व्रत जो ग्रंथ आहे ते तुम्हाला आणायचा आहे. अगदी हे पुस्तक जे आहे ते पाच ते दहा रुपयांना मिळतं. याच्यामध्ये सगळी माहिती आहे. हे पुस्तक जर तुम्ही आणलं ना, तुम्हाला माझे व्हिडिओ बघण्याची सुद्धा गरज पडणार नाही की कसं करायचं, सगळं यामध्ये आहे. तर आता मी तुम्हाला पहिला नियम सांगते, कारण नियमांना जास्त महत्त्व आहे. आपल्या सगळ्यांना नियमांचं जास्त टेन्शन असतं. तर वैभवलक्ष्मी माता व्रत नियम पाहूया आपण. श्री वैभवलक्ष्मी मातेचे व्रत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आणि प्रसन्नतेने करावं. ते करताना इतरांच्या कल्याणाची भावना ठेवावी. स्त्री पुरुष कोणीही हे व्रत करू शकतं. सुवासिनी स्त्रियांनी हे व्रत केलं तर फारच चांगलं. घरात सुवासिनी नसेल तर इतर कोणत्याही स्त्रीने किंवा कुमारिकेने हे व्रत केलं तरी चालतं. हे व्रत करण्यासाठी शुक्रवारची शुक्रवारी या व्रताला सुरुवात करावी. तसंच शुक्रवारतल्या शुक्रवारी केलेलं हे व्रत श्रावणातल्या शुक्रवारी अधिक चांगलं असतं. तर तुम्ही पाच शुक्रवार, अकरा शुक्रवार, एकवीस हे व्रत मनाशी संकल्प करून ठरवावं. एकवीसपेक्षा जास्तही शुक्रवार तुम्ही करू शकता. मग उद्यापन झाल्यावर पुन्हा संकल्प करून पुन्हा हे व्रत कंटिन्यू करता येतं. ही पूजा आपण स्वतः मनोभावे करायची आहे. यासाठी गुरुजींची आवश्यकता नाही. पूजाविधीसाठी सगळं यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे, काय व सामान लागणार आहे पूजेसाठी ते.
व्रत सुरू केल्यावर शुक्रवारी गावाला जाणं, प्रवास करणं झालं तर काय करायचं, तो शुक्रवार सोडून द्यायचा आणि सकाळी किंवा जर तुम्ही सकाळ सकाळी पूजा जी आहे ती करून व्रत करून मग जाऊ शकता. समजा त्या एखाद्या शुक्रवार जमला नाही तर त्या दिवशी मनामध्ये नामस्मरण करावं आणि पुढील शुक्रवारी कंटिन्यू करावा. पण जेवढे शुक्रवार तुम्ही ठरवले आहेत संकल्पामध्ये म्हणजे अकरा एकवीस तेवढे तुम्ही पूर्ण करा. जर माझे पाच शुक्रवार झाले, सहाव्या शुक्रवारी काही कारणाने मला व्रत करणं जमलं नाही तर त्याचा पुढचा शुक्रवार मी सहावा शुक्रवार म्हणून धरेल, ठीक आहे, परत पहिल्यापासून करायची गरज नाही. व्रताच्या वेळी मासिक पाळीची अडचण असेल, स्त्रियांच्या बाबतीत येऊ शकते, अशा वेळी तो शुक्रवार सोडून द्यावा आणि नंतरचे शुक्रवार व्रत करून संकल्पित संख्या पूर्ण करावी. म्हणजे जेवढे शुक्रवार ठरवले आहेत त्यामध्ये जर सुतक आलं तर व्रत करू नये, सुतक संपल्यानंतरच्या शुक्रवारी व्रत करावं आणि संकल्पित संख्या जी आहे ती पूर्ण करावी. कोणत्याही अडीअडचणींना एखादा शुक्रवार करता आला नाही तर चिंता करू नका, पुढील शुक्रवार करून ते पुढे आपण कंटिन्यू करू शकतो, परत नवीन करायची गरज नाही आहे. लक्ष्मी मातेची एकूण आठ चित्रे या पुस्तकामध्ये आहेत बघा. त्या स्वरूपामध्ये व्रत पूजा करण्यापूर्वी मातेला वंदन करावे, श्रीयंत्राला वंदन करावे. श्रीयंत्र नसेल तर पुस्तकात जे श्रीयंत्र असतं त्याची झेरॉक्स काढून पूजेत ठेवा. व्रताच्या दिवशी उपवास करावा, म्हणजे उपाशी राहू नये, उपवासाचे पदार्थ खावे, शक्यतो दूध, केळी, फलाहार घ्यावा, तिखट गोष्टी शक्यतो खाऊ नका. संध्याकाळी पूजा झाल्यावर उपवास सोडू शकता. व्रतधारी व्यक्तीला वयामुळे, आजारपणामुळे, कोणत्याही कारणामुळे उपवास करणं जमत नसेल तर उपवास केला नाही तरी चालेल, फक्त पूजा करू शकता, सेवा करू शकता, ती मनोभावे तुम्ही सेवा करा. व्रत शास्त्रशुद्ध रीतीने करावं, ठराविक संख्या पूर्ण झाल्यावर उद्यापन करावं. घरामध्ये सोन्याचे किंवा चांदीचे दागिने नसतील तर रुपयाच्या स्वरूपामध्ये या कलशाच्या वाटीमध्ये तुम्हाला कॉईन जे आहेत ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता दागिने नाही आहेत म्हणून पूजा करायची नाही आहे असं काही नाही आहे, एक रुपया ठेवून तुम्ही ही पूजा करू शकता. उद्यापनाच्या वेळी पाच किंवा सात कुमारिकांना बोलवून या कथेमध्ये याच्यामध्ये कथा वाचायची असते, तर त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांना लक्ष्मी रूप मान देऊन त्यांचा मान सन्मान करायचा, सत्कार करायचा, त्यांना म्हणजे खाऊ पिऊ घालायचं, एक पुस्तक व्रताचं द्यायचं, खीर किंवा इतर पदार्थ किंवा काही तुम्ही इतर पण देऊ शकता वस्तू, त्यामध्ये हे पुस्तक आहे म्हणजे हा जो ग्रंथ आहे तो द्यायचा आहे. आणि बाकी व्रताच्या दिवशी शक्य तितकं तुम्ही कमी बोलावं, मनात नामस्मरण करायचं, मनामध्ये शुद्धता ठेवावी, सगळ्या गोष्टी मनोभावे कराव्या. तर हे व्रत फक्त व्रताचे नियम आहेत बघा. आता मी तुम्हाला सांगते की पूजेचे साहित्य यासाठी काय काय लागणार आहे. पाण्याने भरलेला कलश, त्यानंतर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, श्रीयंत्राचं चित्र किंवा तांब्याचं श्रीयंत्र असेल तर तेही चालतं. शंख, घंटा, समई, दिवा, निरंजन, ते ते आता तेलाचा किंवा तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता.
तांब्याचा तांब्या, ताम्हण, त्याच्यावरती पळी, अक्षदा, बेलपत्र, तुळशीपत्र, फुलं, दुर्वा, अगरबत्ती, विड्याची पानं, दोन सुपाऱ्या, पंचामृत, शमी या वस्तू तुम्हाला मिळाल्या तर नक्की तुम्ही आणायच्या आहेत. त्यानंतर गोड नैवेद्य या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आता पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. वैभव लक्ष्मीचे जे पुस्तक आहे ते तुम्ही पूजेतच ठेवावं. आता आपल्याला काय करायचं, तुमचं तोंड पूर्वेकडे करून, म्हणजे तुमचं तोंड पूर्वेकडे येईल पूजा करताना, तसं तुम्हाला पाट ठेवायचं आहे. फक्त घराच्या दक्षिण बाजूला ठेवू नका पाट. आणि खाली बसताना तुम्हाला आसन किंवा चटई घ्यायची आहे. पाट स्वच्छ पुसून त्याच्यावर तुम्हाला एक वस्त्र अंतरायचं आहे. त्यानंतर एक देवीची मूर्ती किंवा टाक किंवा देवीचा फोटो एका तांदळाच्या राशीवर ठेवा. नंतर पाटाच्या मधोमध तुम्हाला तांदळाची रास करायची आहे. हळद कुंकू जे आहे ते त्या त्याच्यावरती आपल्याला पाचही दिशांना हळद आणि कुंकू लावून खालून वरच्या दिशेने तुम्हाला रेषा तांब्यावर ओढायच्या आहेत आणि या तांदळाच्या राशीवर आपल्याला हा तांब्या ठेवायचा आहे. त्या तांब्यामध्ये तुम्हाला फूल, एक रुपया, सुपारी या गोष्टी टाकायच्या आहेत. आणि या कलशावर बघा आता ही वाटी त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. भरपूर असे तांदूळ घ्यायचे वाटीमध्ये आणि तुमचा दागिना चांदीचा शिक्का असेल, कॉईन असेल किंवा एक रुपयाचा नाणं ठेवलं तरी चालतं. आणि ही वाटी आपल्याला तांब्यावर ठेवायची आहे. आता या कलशाच्या बाजूला तुम्हाला किंवा याला टेकून श्रीयंत्र ठेवायचं. तुमच्याकडे तांब्याचा असेल किंवा कागदाचं चित्राचं असेल तर ते सुद्धा चालेल. त्या श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ असेल तर ती ठेवावी. आता त्याच्यानंतर कलशाच्या डाव्या बाजूला तुम्हाला घंटा ठेवायची आहे, उजव्या बाजूला शंख ठेवायचा आणि त्यानंतर पाटाच्या किंवा चौरंगाच्या उजव्या बाजूला तुम्हाला थोडंसं तांदूळ ठेवून त्यावर गणपती स्वरूप एक सुपारी ठेवायची. सुपारीच्या डाव्या बाजूला तुम्हाला दोन देठाची म्हणजे विड्याची पानं ठेवायची आहेत. त्याच्यावर नाणं, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड हे आपल्याला एक विडा बनवायचा आहे आणि विडा ठेवायचा आहे. आता बघा पंचामृत आपल्याला लागणार आहे. म्हणजे माता लक्ष्मी स्वरूप ज्या ज्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्या ठेवाव्या. म्हणजे कवड्या एखाद्या प्लेटमध्ये तांदळात ठेवायच्या आपण कवड्या, तसेच सुट्टे पैसेसुद्धा आपण एका प्लेटमध्ये ठेवू शकतो. त्याच्यानंतर गजलक्ष्मी, हत्ती, माता लक्ष्मी स्वरूप ज्या ज्या आवडीच्या गोष्टी तुमच्या देवघरात असतील तर त्या त्या पूजेमध्ये तुम्ही ठेवू शकता. पण मी जेवढ्या गोष्टी आधी सांगितल्या त्यातल्या बघा हे जे आहे ते महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर श्रीयंत्र, माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही जे ग्रंथावर आहे ते ठेवू शकता. पण त्यानंतर गणपती बाप्पांची सुपारी आणि विडा या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता पूजेला आपण सुरुवात करायची आहे. पण पूजेला बघा सगळ्यात पहिलं हातपाय धुवून आपल्यासमोर बसायचं, आपल्याला ब-, हातपाय धुवून बसायचं आहे. पुरुष करणार असतील तर त्यांनी शक्यतो सोहळं नेसावं आणि स्त्रियांनी साडी. तर कपाळी आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे, पुरुषांनी गंध लावायचा. त्यानंतर घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करून मग चौरंगापाशी येऊन आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आता पूजा सुरुवात करताना सर्वात प्रथम ग्रंथामध्ये पहिल्या पानावर जर तुम्ही बघितलं, आता इथं दिलेलं आहे बघा, हे धनलक्ष्मी माते, तू जशी शिले शिलेची मनोकामना पूर्ण केली तशीच मनोकामना आम्हा सर्वांची पूर्ण कर, सर्वांचं कल्याण कर, असा आपल्याला संकल्प करायचा आहे. त्याच्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर अष्टलक्ष्मी दिलेली आहे.
बघा, श्री धनलक्ष्मी माता, श्री धनलक्ष्मी माता, तू योगिनीची मनोकामना जशी पूर्ण केलीस तशी आमची सर्वांची मनोकामना पूर्ण कर, सर्वांचं कल्याण कर. श्री गजलक्ष्मी माता, परत इथे प्रार्थना आहे. त्याच्यानंतर श्री आदिलक्ष्मी माता, विजयलक्ष्मी माता, ऐश्वर्यलक्ष्मी, वीरलक्ष्मी, यानंतर धनलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता, अष्टलक्ष्मी. तर त्या पुस्तकामध्ये या लक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायचं, त्याच्या खाली लिहिलेली ओळ आहे ती वाचायची, त्यानंतर पूजन करायचं. या देवीच्या तुम्हाला कपाळी हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा लावायच्या, प्रत्येकाची प्रत्येकाचं आपल्याला पूजन करायचं आहे, फुलं अर्पण करायचं आणि त्यानंतर हातामध्ये पळीभर पाणी घेऊन आपल्याला आचमन म्हणजे ते पाणी जे आहे ते संकल्प करून पहिले तामणात सोडायचं आणि त्याच्यानंतर पळीभर पाणी आपल्याला प्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला हा जो विडा आहे तो आपण पाटावर ठेवलेला आहे, तर त्याच्यावर आपल्याला पळीभर पाणी सोडायचं आहे. आता हे झाल्यानंतर शंख आणि घंटा जे आहे त्यांना आपल्याला पूजन करायचं आहे. त्यांचं शंखामध्ये थोडंसं पाणी टाका आणि त्यानंतर शंख आणि घंटा या दोघांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याला एखादं फूल अर्पण करायचं, दिव्याला पण हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर ही गणपती बाप्पांची आपण एक सुपारी स्वरूप घेतलेली आहे. तर गणपती बाप्पांना आपल्याला शेंदूर अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचे सगळ्यात प्रिय दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर एक फूल अर्पण, शक्यतो जास्वंदाचं फूल असेल तर जास्वंदाचं फूल तुम्ही अर्पण करा. विड्या पण आपल्याला विड्याला पण फूल अर्पण करायचं. गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. खाली पाण्याचा भरीव चौकोन करा आणि त्याच्यावर गूळ आणि खोबऱ्याचा हा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. आता हे सगळं झाल्यानंतर आता बघा आपण शंख घंटा यांच्या नंतर गणपती बाप्पांची सुपारी स्वरूप पूजा केली आहे, दिव्याची पूजा केली आहे, विड्याची पूजा केली आहे. आता यानंतर आपल्याला या देवीची पूजा करायची आहे. हळद कुंकू अर्पण करायचं, फोटो असेल मूर्ती असेल त्याला पण हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं. आता या वाटीमध्ये जे तांदूळ आहेत त्यात जे दागिना आहे, नाणे असेल त्याला पण हळद कुंकू अर्पण करायचं, अक्षदा. यानंतर लक्ष्मी मातेला आपल्याला जे तांबड्या रंगाचं शक्यतो फुल असेल तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे किंवा गुलाबाचं फुलं अर्पण करावं. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला दिव्याने अगरबत्तीने ओवाळायचं आणि यानंतर लक्ष्मी स्तवन श्लोक म्हणायचा आहे. हा या पुस्तकात आहे. आणि हे करून झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर नैवेद्यामध्ये बघा तुम्ही पंचामृत, फळे, खीर हे सुद्धा दाखवू शकता. पाण्याचा भरीव चौकोन काढायचा, त्यावर पंचामृताची वाटी ठेवायची आणि त्याच्यानंतर केळी नैवेद्य म्हणून पण अर्पण कर केली तरी चालेल, पण जे पण फळ तुम्हाला शक्य असेल तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. फळांचा देठ जो आहे तो देवीकडे ठेवायचा आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे. मनोभावे नमस्कार करा. हे झाल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेचे ध्यान आणि इच्छा पूर्ण होण्याकरता हा जो श्लोक आहे हा संपूर्ण म्हणायचा आहे. तो लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. हे झाल्यानंतर प्रार्थना आहे आणि मग महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. महालक्ष्मी अष्टकम म्हटल्यानंतर देवीची आरती, आरती झाल्यानंतर मग व्रतकथा सुरू आहे. हे पुस्तक पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल. तर व्रतकथा तुम्हाला संपूर्ण वाचायची आहे. तसंच एक माळ ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जप करावा जो पुस्तकात आहे. वैभवलक्ष्मी मातेचं व्रत पुस्तक जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. हे पुस्तक जर तुमच्याकडे असेल ना तर यामध्ये सगळी काही माहिती तुम्हाला दिलेली आहे. सगळं तुम्हाला अगदी घरच्या घरी करता येईल. तसंच तुम्ही जे काही संकल्प केला असेल पाच, सात, अकरा शुक्रवार, तर तुम्हाला तोपर्यंत तेवढे दिवस आंबट पदार्थ अजिबात खायचे नसतात. म्हणजे लिंबू असेल, आंबट पदार्थ असतील, तुम्ही ते खाऊ नका किंवा नॉनव्हेजसुद्धा तुम्हाला बंद करायचं असतं. त्यासाठी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सुद्धा फक्त पाच शुक्रवार हे व्रत करू शकता. आणि इथं पाठाभोवती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढायची असते, कुठल्या पण पूजेला आपल्याला रांगोळी अतिशय महत्त्वाची आहे. तर रांगोळी पण काढा. हे झाल्यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला मनापासून नमस्कार करायचा आहे. जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते तुम्ही सांगायचं आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, मी अगदी साध्या भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, यामध्ये जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. तर असं हे वैभवलक्ष्मी मातेचं व्रत आहे, हे नक्की करा. शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल. खूप ताईंना याचा अनुभव आलेला आहे, तर त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा याचा अनुभव येईलच. आणि या श्रावणामध्ये पहिल्या शुक्रवारपासून तुम्ही हे व्रत करू शकता किंवा मध्ये पण तुम्हाला कधी वाटलं तर शुक्रवारी तुम्ही याची सुरुवात करू शकता. सांगितल्याप्रमाणे पाच शुक्रवार, अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवार आपल्याला हे वैभवलक्ष्मीचं व्रत करता येतं. तर श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे न चुकता या सांगितलेल्या सेवा करा. छोट्या छोट्या पूजा आहेत पण ह्या खूप काळ खूप फळ देऊन जातात. आपल्याला आयुष्यामध्ये ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत, त्या दूर होण्यास मदत होते. मी हे व्रत खूप दिवसांपासून करत आहे आणि याची अनुभूती मला खूप सुंदर आलेली आहे. तसंच ज्यांनी हे व्रत केलं असेल तर त्यांचे अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा, कारण खरं सांगते या व्रताचा अनुभव खरोखर येतो. फक्त नॉनव्हेज पाळायचं आहे, आंबट पदार्थ पाळायचे आहेत आणि तुम्ही पुस्तक घेतल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. खूप साधी सोपं असं हे व्रत आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.